नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण आंब्याची पुरणपोळी बनवणार आहोत आणि भरपूर साऱ्या टिप्स बघणार आहोत. तर ही आंब्याची परफेक्ट अशी पुरणपोळी कशी बनवायची, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ही आंब्याची पुरणपोळी खूपच छान होते, तर पचायला पण हलकी कशी बनवायची ते पण सांगणार आहे. चला तर सुरू करूया. हे बघा, इथं दोन घंटे हरभऱ्याची डाळ मी भिजू घेऊ भिजून घेतली होती. हरभऱ्याची डाळ भिजून घेतल्यामुळे ना पचायला हलकी होती, म्हणजे त्रास होत नाही त्यांना काही. आता हरभऱ्याची डाळ कुकरमध्ये टाकून घ्यायची आणि त्याच्यावरती पाणी आलं पाहिजे. तुम्हाला जर येळणी काढायचं असेल तर थोडं जास्त पाणी टाकलं तरी काही हरकत नाही. हळद आणि तेल टाकून घ्यायचं आणि त्यानंतर लगेच झाकण लावायचं आणि कुकरला वरचा फेस काढून घ्यायचा, म्हणजे आपल्याला पुरणपोळीचा काही त्रास होत नाही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हरभऱ्याच्या डाळीपासून. तर मी दोन तीन पाण्यानं पहिले धुवून घेतली होती डाळ भिजल्याच्या नंतर बी, तर माझ्या याच्यात जास्त फेस निघाला नाही. आता आपल्याला झाकण लावून द्यायचं आहे कुकरला आणि चार ते पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. आता हे बघा, इथं मी दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ चाळून आपल्याला मळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलं, पाण्यामध्ये थोडी हळद टाकली आणि पीठ भ भिजून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला मेहनत करायची गरज नाही त्या पिठाला, कारण की पुढं एक पिठाची एकदम परफेक्ट असं प्रमाण कसं करायचं ते मी सांगितलेलं आहे टिप्स. हे बघा, असं पीठ भिजून घेतलं, त्यानंतर आपलं परफेक्ट पीठ झालं पाहिजे. त्यासाठी असं एक कुकरचा डबा घेतला आणि त्यामध्ये पाणी टाकून उंडा भिजत ठेवला अर्ध्या तासासाठी. चला आता आपण आंब्याचा पल्प काढून घेऊया. तर ह्या आंब्याचा पल्प काढण्यासाठी पण मी एक टिप्स सांगितलेली आहे. तर बघा, आपण असं आंब्याचा पल्प काढणार आहे एकदम वेगळ्या पद्धतीनं. हे बघा, आपल्याकडे हा झाऱ्या असतो, तर त्या झाऱ्याला असा आंबा कट करून घेतला का असा पल्प काढून घ्यायचा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, तर खूपच पटकन निघतो आणि पल्प पण एकदम छान होतो. मिक्सरमध्ये काढायची गरज नाही पडत एका आंब्याचं. तर एका आंब्याचा पल्प घेतलेला आहे आपण इथं. तर अशा प्रमा योग्य प्रमाणात तुम्ही जरा सगळं साहित्य जर घेतलं ना तर परफेक्ट अशी पुरणपोळी बनवून तयार होते. बघा, कोयला पण काहीच शिल्लक राहिलेलं नाही आहे, तर खूपच छान होते. आणि तुम्ही एकदा जर बनवाल ना अशी पुरणाची पोळी तर या जोपर्यंत सीझन चालू आहे तोपर्यंत दोनदा तीनदा बनवून खा. हे बघा, आता इथं अर्धा तास मी मस्त कणिक भिजून घेतलं पाण्यामध्ये. आता आपल्याला याला चांगलं मळू मळू घ्यायचं आहे. बघा, असं चांगलं हातानं मुठी देऊ देऊ असं चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे आपलं असं लवचिकता झालं पाहिजे कणकामध्ये.
हे बघा, जेवढं आपलं प पीठ जरा परफेक्ट मळेल असेल ना तर तेवढी आपली पुरणाची पोळी छान येते. आता थोडं एक अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे आणि परत तेलामध्ये थोडंसं मळू मळू घ्यायचं, असं आपटून आपटून मळायचं म्हणजे मस्त मऊसूत कणिक होतं. हे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता किती छान असं पीठ झालेलं आहे आपलं. आता तुम्ही पहिल्यांदा जर बनवत असाल पुरणपोळ्या तर ह्या पद्धतीनं जर बघितल्या ना परफेक्ट तर पहिल्यांदा पण एकदम छान पुरणपोळ्या बनवून तयार होतील तुमच्या. आता हे गोळा आपल्याला आणखीन अर्धा घंटा असंच भिजू द्यायचा आहे. तोपर्यंत बघू आपण डाळ शिजलेली आहे. डाळ शिजली की चेक करायची, परफेक्ट शिजलेली आहे. मला इथं जे काही जास्त येळाने काढायचं नव्हतं मग त्यामुळं माझं येळाने थोडं कमी निघलेलं आहे. तुम्हाला जास्त असेल काढायचं असेल तर तुम्ही शिल्लकचं पाणी टाकू शकता. हे बघा, आता आपण डाळ बाजूला करून घेतली. आता आपल्याला पुरण परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा तूप लावून घेतलं कढईला, त्यानंतर डाळ टाकून दिली. आता ज्या वाटीनं डाळ घेतली होती, ज्या वाटीनं सॉरी ज्या कपानं डाळ घेतली होती त्याच कपानं दीड च दीड कप गूळ घेतलेला आहे किसलेला. तो गूळ पण टाकायचा, थोडं मेल्ट झाला का त्यानंतर आंब्याचा पल्प टाकून द्यायचा. इथं मी एक आंब्याचा पल्प पल्प टाकलेला आहे. आता आपल्याला पुरण असं परफेक्ट शिजून घ्यायचं आहे. हे बघा, असं उलत ना असं उभं राहिलं पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणजे असं परफेक्ट शिजलं जातं पुरण. आणि थोडं विलायची टाकलेली आहे फ्लेवरला, आंबा असल्यामुळं दुसरं काही ॲड करायची गरज नाही आहे. थोडंसं थंड होऊ द्या आणि त्यानंतर आपल्याला अशी पुरणाची चाळणी घ्यायची. आणि हे बघा, माझ्याकडं ते पुरणाचं मॅशर आहे, त्यांना मी करून घेणार आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही ग्लासनं पण करू शकता. तर आपल्याला आता ह्या चाळणीतून सगळं पुरण काढून घ्यायचं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटती कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि तुम्ही करता का अशा आंब्याच्या पुरणपोळ्या ते पण सांगा. हे बघा, आपलं मस्तपैकी पुरण निघलेलं आहे चाळणीतून, एकदम परफेक्ट असं जसं टेक्चर पाहिजे ना आपल्याला अगदी तसं पुरण आहे ना, कधीच्याला बी जास्त घट्ट किंवा जास्त पतलं बनायचं नाही. हे बघा, अशा पद्धतीनं तर पुरणाच्या पोळ्या छान होतात. आणि इथं आपलं कणिक पण छान भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम मस्त. तर त्याला आपल्याला आता थोडं असं ताणून घ्यायचं आणि परत एकदा दोनदा असं म्हणजे आणखीन भारी होतं. चला तर आपण आता पुरणाच्या पोळ्या बनायला घेऊ.
हे बघा, कणकीचा गोळा घेतलेला आहे, थोडं सुकं पीठ टाकायचं त्याच्यात आणि वाटी तयार करून घ्यायची. त्यानंतर पुरणाचा गोळा घ्यायचा. मी इथं बघू शकता तुम्ही, जेवढं कणकीचा गोळा घेतलेला आहे त्याच्यापेक्षा जास्त पुरण घेतलेलं आहे. थोडं सुकं पीठ टाकायचं पुरणामध्ये, अशी वाटी ब असं दाबून पुरण घालायचं आणि सुकं पीठ टाकल्यामुळं मस्त पूर्ण पुरण आहे ना असं फुगायला म मदत होती मस्तपैकी. आणि असं भरल्याच्या नंतर आहे ना हातानंच प हलक्या हातानं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे काठापर्यंत पुरण जातं. आणि अशा हलक्या हातानं एकदम पुरणाची पोळी लाटून घ्यायची. इथे एक पॅन ठेवलेला आहे, तिथं मी तूप लावून घेतलं पॅनला. आणि शक्यतो पुरणपोळीला तूपच लावायचं, म्हणजे खूप छान होते पुरणपोळी आणि चवच वेगळी लागते. तर हे बघा, अशी मस्त पुरणपोळी फुगलेली आहे आपली. तर आता आपण अशाच पद्धतीनं सगळ्या पुरणपोळ्या बनवणार आहोत. बघा, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आमच्या घरी तर खूपच आवडतं असंच आंब्याच्या पुरणाच्या पोळ्या. हे बघा, तर आपल्या इथं आता सगळ्या पोळ्या बनवून तयार झालेल्या आहे. इथं दहा ते बारा पोळ्या बनलेल्या आहे एवढ्या याच्यामध्ये. तर आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता किती बनत्या तुमच्या. तुम्ही छोट्याले बनवल्या तर जास्त होईल. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.